पुढील सन्मान संजयजी वेंगुर्लेकर यांच्या शुभ हस्ते होतील. यानंतर आपण सन्मान करत आहोत जयवंत राय मंडळ. या ठिकाणी आरवलीहून सगळे देवस्थान कमिटीचे सदस्य मला वाटतं या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सर्व सदस्यांना विनंती राहील, क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा आपलं आराध्य दैवत आणि त्यांचे सगळेच भक्तगण देवस्थान कमिटीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्मान होतोय सर्व या मंडळाचा. वेतोबा देवस्थान वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.